Kolhapur हादरलं, आणखी एका तरुणाचा ठेचून खून. पूर्ववैमनस्यातून राजारामपुरी येथील पंधराव्या गल्लीत आर के वालावलकर प्रशालेजवळ पंकज निवास भोसले वय वर्ष बत्तीस याचा दगडाने ठेचून चौघांनी निर्घृण खून केलाय. खुनाची थरारक घटना आज दुपारी पावणे तीनच्या सुमारास घडली. राजारामपुरी पोलिसांनी घटनास्थळावरून गणेश विक्रम काटे आणि निलेश विक्रम काटे या भावांना ताब्यात घेतलाय, तर अमित गायकवाड याच्यासह आणखी एक संशयित हल्लेखोर पसार झालाय. राजारामपुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कनाननगर येथील पंकज भोसले हा राजारामपुरीतील व्यावसायिक मनीष संबर्गे यांच्याकडे कार चालक म्हणून काम करीत होता. मंगळवारी दुपारी अडीचच्या सुमारास तो कार घेऊन संबर्गे यांच्या घरी पोहोचला. कार पार्क केल्यानंतर बाहेर रस्त्यावर थांबलेल्या चौघांनी पंकजाला बोलावून घेतलं. काही अंतर बोलत गेल्यानंतर पाठीमागून एकाने पंकजच्या डोक्यात काठी मारली. जीव वाचवण्यासाठी पंकज धावत सुटला, मात्र कर्णिक पथ चौकात त्याला पाडून चौघांनी हल्ला चढवला. एकाने छातीवर बसून दगडाने त्याचं डोकं ठेचलंय. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पंकजला चौघे पाच मिनिटं मारत होते. मारामारीचा प्रकार लक्षात येताच परिसरातील नागरिकांनी राजारामपुरी पोलिसांना घटनेची माहिती दिली. तातडीने घटनास्थळी पोहोचलेले पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे आणि कॉन्स्टेबल अरविंद पाटील यांनी गणेश काटे, निलेश काटे या दोन हल्लेखोरांना पकडले. हल्लेखोर अमित गायकवाड आणि त्याचा एक साथीदार दुचाकीवरून निघून गेले. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. गंभीर जखमी अवस्थेतील भोसलेला पोलिसांनी सीपीआरमध्ये दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. हल्ल्याची माहिती मिळताच भोसले यांची आई, दोन बहिणी आणि मित्र सीपीआरमध्ये पोहोचले. सीपीआरच्या अपघात विभागाबाहेर कनाननगरातील तरुणांनी गर्दी केली होती. राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली आहे. कोल्हापुरात गेल्या काही दिवसापासून खुनाच्या घटना घडत असल्यानं कोल्हापुरात गुंडगिरी वाढत चालली आहे का अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.